नमस्ते. या व्हिडिओत आपण पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या विषयावर मराठी भाषण तथा मराठी निबंध किंवा मराठी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आकाशी ध्वज अभिमानाने फडकतो, आकाशी ध्वज अभिमानाने फडकतो, आज देशभक्तीचा सुगंध भारतीयांच्या नसानसात दरवळतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला ब्रिटिशांच्या राजवटीतून स्वातंत्र्य मिळालं. हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षराने लिहिला गेलेला दिवस आहे. याच दिवशी भारताला आणि भारतातील भारतीय नागरिकांना इंग्रजांच्या राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. या दिवसाचे आपल्या देशाच्या इतिहासात अमूल्य स्थान आहे. भारतीयांना स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याची व स्वतःच्या पद्धतीने जगण्याचा अधिकार देणारा हा महत्त्वाचा दिवस. पंधरा ऑगस्ट हा दिवस आपण स्वातंत्र्य लढ्यात आपल्या प्राणाचे बलिदान देणाऱ्या थोर व्यक्तींना आदरांजली वाहण्याचा दिवस आहे. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक वीर आणि क्रांतिकारकांनी या लढ्यात मोलाचे योगदान दिले. त्यांच्या त्यागामुळेच आज आपल्याला स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचे भाग्य मिळते. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा दिवस राष्ट्रीय सुट्टी म्हणून भारतात साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी राजधानी दिल्ली येथील लाल किल्ल्याच्या लाहोरी गेटवर भारतीय राष्ट्रध्वज फडकवला. त्यानंतर प्रत्येक स्वातंत्र्यदिनी विद्यमान पंतप्रधान परंपरेने लाल किल्ल्यावर ध्वज फडकवतात आणि राष्ट्राला संबोधित करतात. संपूर्ण भारतामध्ये स्वातंत्र्य दिन हा भारतातील सर्व विद्यालय, महाविद्यालय, संस्था, सोसायटी, सरकारी कार्यालय, खाजगी कार्यालय इत्यादी ठिकाणी ध्वजारोहण समारंभ, परेड आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसह साजरा केला जातो. यामध्ये लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्व जाती धर्माची लोक उत्साहाने सहभागी होतात. पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्याला आपल्या देशावर आणि देशाच्या संस्कृतीवर प्रेम करायला शिकवतो. आपण सर्वांनी एकत्र येऊन देशाच्या प्रगतीसाठी काम केले पाहिजे आणि आपल्या देशाप्रती आपले कर्तव्य पूर्ण केले पाहिजे.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या विषयावरचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.